नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपली संस्कृती, आपले सणवार, आपली संस्कृती, आपला अभिमान. तर ह्या गोष्टी आपल्या लक्षात ठेवून आपण आपल्या पुढच्या जनरेशनला काही ना काहीतरी योगदान करत आहोत अशी भावना ठेवून आपण आपण संस्कार करत आहोत मुलांवर, अशी मनामध्ये भावना ठेवून आपण कुठलाही सण साजरा करावा आणि तो साजरा करताना आनंद हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी पूर्वतयारी ही तेवढीच महत्त्वाची आहे. वेळेत कामं झाली तर आपण ही निश्चिंत राहतो आणि घरातले अमावस्येसाठी सकाळी लवकरच उठले आणि सगळी बेसिक कामं वगैरे सगळे करून घेतली आहेत आणि आता लागणार आहे सरळ पूजेच्या तयारीसाठी आणि स्वयंपाकाच्या तयारीसाठी. तर मी तुम्हाला आधी दाखवलंच होतं की मी सगळी माझी दिवे वगैरे जी एक्स्ट्राची होती ती ऑलरेडी स्वच्छ करून ठेवलेली, पण आता जे मी रेग्युलरमध्ये वापरते ते दिवे मी आता आज फक्त क्लीन करणार आहे आणि डायरेक्ट पूजा वगैरे करायला जाते. तर दिवे स्वच्छ करण्यासाठी आधी पाणी काय करते मी पातेल्यामध्ये ठेवून देते, ते गरम होते, त्याच्यामध्ये थोडंसं आपलं लिक्विड सोप असतं ना, तो आपण त्यांनी भांडी वगैरे घासतो तो टाकलेला आहे आणि सगळे दिवे वगैरे मी त्यामध्ये टाकलेले आहे. तर थोडंसं आपली जी अमावस्या आहे ना, त्या अमावस्येला बरेच जण गटारी अमावस्या असे सुद्धा म्हणतात. खरं तर याचं नाव गटारी अमावस्या नाही आहे, गतहारी अमावस्या आहे. गत आणि आहार या दोन शब्दापासून बनलेला हा शब्द म्हणजे गतहार. गत म्हणजे गेलेला, म्हणजेच गतहाराचा अर्थ त्यागलेला आणि आहार असा होतो. श्रावण महिन्यात मद्यपान, मांसाहार अशा गोष्टी वर्ज्य असतात. त्याचं कारणही असं आहे की ह्या काळामध्ये जी आपली पचनशक्ती असते ती मंदावलेली असते आणि हे एवढं हेवी जर जेवण केलं तर त्याचा त्रास होतो शरीराला आणि हे सुद्धा कारण आहे आणि हे सुद्धा आपलं धार्मिक सांस्कृतिकसुद्धा कारण आहे. याशिवाय मग या महिन्यामध्ये कांदा लसूण वगैरे सुद्धा बरेच जण वर्ज्य करतात. जसं चातुर्मास पाळतात तसं कोणी कोणी फक्त श्रावण माससुद्धा पाळतो. तर माझे दिवे वगैरे पण साफ होतच आहे आणि मी ह्यांना भिजत टाकले होते, तोपर्यंत मी जे कणकेचे दिवे असतात ना ते करून घेतले. कणकेच्या दिव्यांमध्ये थोडंसं गुळाचं पाणी ॲड केलेलं आणि ते केलेलं. आता त्यामधलेच काहीचे दिवे करणार आणि काहींचे जे आहेत ना ते मी पुऱ्या करणार आहे. तर नैवेद्य पण मी दाखवणार आहे. दिवे साफ करत असताना त्या पाण्यामध्ये थोडासा बेकिंग सोडा आणि विनेगर टाकलं ना त्याचा चिकटावा हा लवकर दूर होतो. तर इथे दिवे पण आपले वाफून झालेले आहेत. तर दिवे वगैरे जे आहेत ते सगळं काही धुवून पुसून झालेले आहे. कणकेचे दिवे पण आपले जे आहेत, कणकेचे दिवे जे आहेत आपण वाफून घेतले आहेत, दिवे पण स्वच्छ झाले. आता आपण जाऊयात पूजा करण्यासाठी. तर चला मग आता मंदिरामध्ये जाऊयात, म्हणजे चला आता देवघराकडे जाऊयात, आपण तिकडे जाऊन पूजा करूयात.
तर इथे चौरंग वगैरे मी त्याची जी जागा आहे ना ती आधीच साफ करून ठेवली. चौरंग आणि लाल कापड वगैरे सगळं टाकून ठेवलेलं आहे. आता दिवे वगैरे आहेत ना इथे आपण अरेंज करून घ्यायचे आहेत आणि दिव्यांमध्ये तेल वगैरे सगळं टाकलेलं आहे. आणि आपण हे जे सगळे दिवे लावणार आहे तर ह्या दिव्यांना ओवाळण्यासाठी आपण ते कणकेचे दिवे जे बनवले आहेत त्यांनी आपण ओवाळणार आहोत सर्व दिव्यांना. सर्व दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षदा फुलं सगळं व्हायचे आहेत, दिवे लावून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला ह्या दिव्यांची पूजा करायची आहे. दीप म्हणजे दिवा आणि दिव्याला आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. दिवा हा आपल्याला अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा आणि मांगल्याचे प्रतीक त्याला आपण मानतो. त्यामुळे सगळ्या चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला विशेष महत्त्व दिलेले आहे. आणि संध्याकाळी मुलांना शुभम करोती म्हणून नक्की ओवाळा. आणि दिव्यांमध्ये शक्यतो तिळाचे तेल किंवा तुपाच्या वातीच ह्या लावाव्यात. आणि दिव्यांना आपण फूल नैवेद्य वगैरे दाखवायचा असतो. गोडाचा नैवेद्यसुद्धा ह्या दिवशी आपल्याला बनवायचा असतो. कोणी कोणी पुरणाचे दिंडसुद्धा बनवून गोडाचा नैवेद्य दाखवतात. ते जर नसेल तर तुम्ही खीर, पुरी, भजी वगैरे ह्याचा नैवेद्य केला तरीही चालेल. आज खीर मी थोडा वेगळ्या पद्धतीने बनवत आहे. साखर आधी कॅरमलाइज करून घेत आहे आणि त्यानंतर ही साखर मी दुधामध्ये टाकणार आहे. तर त्याने खरंच एक वेगळाच टेस्ट येतो. तर अशा प्रकारे पण तुम्ही खीर करून बघा. नेहमी आपण जी खीर करतो त्या खीरपेक्षा छान लागते, चविष्ट लागते. आणि भजे पण बनवून घेत आहे. तर भजे आज मी बनवत आहे पालकाचे आणि मेथीचे. तर त्यासाठी पालक हा स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे, मेथी पण स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. नैवेद्यासाठी थोडीशी मेथीची भाजी पण केलेली आहे. आणि आपल्याला आता ह्याच्यामध्ये आपण जे चिरून ठेवलेलं होतं त्यामध्ये पालक आणि मेथी, त्यामध्ये थोडंसं आपल्याला बेसन टाकायचं आहे. आणि त्यानंतर 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. म्हणजे 4 चमचे मी बेसन घेतलं तर 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपले बेसिक मसाले टाकायचे आहेत, लाल तिखट, हळद, जिरेपूड आणि थोडेसे धने पावडर आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर अशा प्रकारे हे भजी जी आहेत ना खूप छान होतं. मी तुम्हाला इथे सांगणार आहे की भजी जाळीदार कशी होणार, खूप छान लागतात. तर त्या टीप तुम्ही फॉलो करा आणि म्हणजे तुमची भजी खूप छान होतील. इथपर्यंत प्रोसेस हा अगदी सिंपल आहे. आता हे जे मिश्रण मी बनवलेलं आहे थोडं साईडला ठेवते आणि पुऱ्या तळून घेते आधी. पुऱ्या मी आधीच लाटून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे आता तळून घेते पटकन पुऱ्या.
तर पुऱ्या वगैरे जे तळून झालेल्या आहे तर आपण ह्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकायचं आहे. आणि जे आपण भजीचं पीठ भिजवतो ते अगदी घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, थोडंसं मीडियम सैलसर भिजवायचं आहे. आणि ह्यामध्ये आपण सोडा टाकायचा आहे, चिमूटभर सोडा टाकायचा आहे. 2 चिमूट मी सोडा टाकलेला आहे आणि त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते एकाच डिरेक्शनला आपल्याला फिरून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या ज्या पिठामध्ये आहेत ना आपला तो सोडा व्यवस्थित फिरवला गेला पाहिजे. आणि त्यामध्ये ते आपण जे कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे त्यातले 2 ते 3 चमचे तेल हे आपल्याला आपल्या मिश्रणामध्ये टाकायचं आणि त्यानंतर भजे तळायला घ्यायचे आहे. तर असे हे भजे खूप टेस्टी होतात आणि छान जाळीदार होतात, नरमसुद्धा म्हणजे राहतात. थंड झाले ना थोड्या वेळाने खाल्ले तरी पण तुम्हाला ही भजी खूप आवडतील. तर अशा प्रकारची ही भजी तुम्ही नक्की करून बघा. जसं मी तुम्हाला नेहमी सांगते, गोडाच्या पदार्थामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे हे वरतून मी टाकत असते आणि ते पण छानपैकी तुपामध्ये थोडेसे परतून टाकते, त्यांनी टेस्ट हा ड्रायफ्रूट्सचा खूप छान लागतो. आणि आता आपण चला नैवेद्याची जी प्लेट आहे ती वाढून घेऊयात. सर्व माझं तयार झालेले पुरी, भजी, मेथीची भाजी आणि दही भाताचा मी पण नैवेद्य दाखवणार आहे. तुम्ही हा नैवेद्य देवीला सुद्धा दाखवू शकता. बरेच जण आजच्या दिवशी देवीला दर्शनाला सुद्धा जातात, नारळ वगैरे फोडतात. तर दही भाताचं सुद्धा एक विशेष महत्त्व असते जो आपण देवीला दाखवतो.
हा होता आजचा व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही दीप अमावस्या सेलिब्रेट केली. ओके, तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ओके.